लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा त्याने सिंधूवरच्या प्रेमाची कबुली दिल्यामुळे इकडे काकू ही दुसरीकडे येते आणि रागाने राजश्री, ऋतुजा सगळ्यांना तिच्याकडे बोलावते. तेव्हा राजश्री येताच काकूला म्हणते की काय झालं वहिनी, एवढ्या तातडीने का बोलावलं तुम्ही? तेव्हा राग येऊन काकू म्हणते की त्या राघवने सिंधूमुळे पुन्हा एकदा राणीला एकटे पाडले. काकू म्हणते की त्या राघवची हिंमत आता जरा जास्तच वाढली, पण मी त्या राघवची मनमानी अजिबात सहन करणार नाही. तेव्हा पुन्हा अन्वी पुढे येत म्हणते की आजी, तुझा प्रॉब्लेम आहे तरी काय? अन्वी म्हणते की आजी, तुझा प्रॉब्लेम आहे तरी काय आणि त्या मधुराणीचा तुला एवढा पुळका तरी का वाटतोय? तेव्हा लगेचच राग येऊन काकू म्हणते की अन्वी, अगोदर परिस्थिती समजून घे आणि नंतर बोल. अन्वी म्हणते की आज मधुराणी मामीची जी सिच्युएशन आहे त्याला सर्वस्वी तीच जबाबदार आहे आणि जेवढी मधुराणी तिच्या या वागण्याला जबाबदार आहे तेवढीच आजी तू सुद्धा रिस्पॉन्सिबल असल्याचे अन्वी बोलते. अन्वी म्हणते की आजी, तू त्या मधुराणी मामीच्या सगळ्या मिस्टेक इग्नोर करत गेली आणि कायम तिला सपोर्ट करत आली. अन्वी म्हणते की मधुराणी मामी कायम राघव मामा आणि सिंधू मामीच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करत राहिली. तेव्हा राजश्री आता अन्वीला गप्प राहण्यासाठी बोलताच अन्वी म्हणते की मामी, कधीही तू मलाच गप्प राहायला बोलू नकोस. अन्वी म्हणते की आजी, मला माहिती आहे, मी लहान असताना मी तुला आणि मधुराणी मामीला नेहमी राघव मामा आणि सिम्हामध्ये भांडण लावताना बघितली आणि कायम त्या मधुराणी मामीला तो सपोर्टच करत गेली. इकडे आता राणी तिच्या बेडरूममध्ये येऊन रडत असते आणि राघव जे जे काही बोलला ते सर्व आता राणीच्या डोळ्यासमोर येत असते. राघवने सांगितलेले असते की आपण फक्त विनूसाठी आईबाबा आहोत. राघवने सांगितलेले असते की मधू, मी तुला बायको म्हणून स्वीकारण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझं सिंधूवरती प्रेम असल्याचे राघवने सांगितल्याचे आता मधूच्या समोर येऊन मधू ही रडत असते. राघवने सिंधूला सांगितलेलं असतं की सिंधू, कायम आपण एकमेकांवरचे प्रेम भांडून व्यक्त केले तेव्हा तुझे सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे. तू जरी सांगत नसली तरी तुझ्या डोळ्यात ते स्पष्ट दिसतंय. हे आता राघवचे बोलणे आठवून राणी ही ढसढसा रडत असते. तर तेवढ्यात राघव पाठीमागून तिथे येतो. त्यानंतर आता राघव हा राणी शेजारी येऊन बसतो. तर पटकन राणी ही राघवच्या खांद्यावर डोके ठेवते. तेव्हा राणी म्हणते की प्लीज राघव, आता काही बोलू नकोस. तर आता राघव हा राणीला म्हणतो की राणी, जेव्हा मला सिंधू जिवंत आहे आणि तिला एक मुलगी आहे हे समजले ना, तेव्हा मी वेड्यासारखं वागायला लागलो होतो. राघव म्हणतो त्यानंतर विनूची कस्टडी मिळावी म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलं आणि त्यानंतर आपण विनूच्या ट्रीटमेंटसाठी सिंधूलाच बोलावलं. राघव म्हणतो की सिंधू इथे आल्यानंतर मी पुन्हा चुकीचे वागायला सुरुवात केली आणि मनात नसताना सुद्धा मी तुझ्याशी प्रेमाने वागत गेलो. राघव म्हणतो की पण माझ्यावर विश्वास ठेव, मी कुठलीही गोष्ट मुद्दाम केलेली नाही किंवा तुला त्रास दिलेला नाही. राघव म्हणतो की पण सावी जेव्हा माझी मुलगी आहे हे तेव्हा जेव्हा मला कळालं तेव्हा मी स्वतःला कंट्रोल करू शकलो नाही की मी हे काय करतोय. राघव म्हणतो की मला आता काय हवं आहे ते मला स्पष्टपणे कळलंय आणि आता माझ्या मनात सुद्धा कुठली शंका राहिलेली नाहीये. राघव म्हणतो की मधू, मी तुझ्याशी खोटं बोलूही शकत नाही आणि सिंधूशिवाय मी जगूही शकत नाही. राघव म्हणतो की नाही राहू शकत मी सिंधूशिवाय आणि सत्य हेच आहे. तेव्हा मधूच्या काळजाला पुन्हा ठेच लागलेली असते. इकडे आता आर्वी ही राग येऊन मोठ्याने काकूला सांगत असते की आजी, तुझ्यामुळेच राघव मामा आणि सिम्मा एकमेकांपासून वेगळे झालेत हे तू लक्षात ठेव. तेव्हा काकूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की अन्वी, तू काय त्या सिंधूचं वकीलपत्र घेतलं का? तेव्हा अन्वी म्हणते की नाही, पण जे मला दिसतं ना तेच मी बोलते. लगेच अन्वी म्हणते की तुम्ही सुद्धा एवढं शॉक होण्याचं काही कारण नाही, हा सुद्धा गुण मला आजीकडूनच मिळाला, बरोबर ना आजी? अन्वी म्हणते की तुला माहीत आहे का आजी, माझी आई म्हणते की कधीच कुणाचं मन दुखावू नये, पण तू कायमच सिम्माचं मन दुखावत आलीस. सिम्मा या घरातून जाण्या अगोदरही तू तिचं मन दुखावत आली आणि आता सिम्मा या घरात आली तरी देखील तू तेच करते आजी. तर अन्वी म्हणते की आजी, आजपर्यंत तू खूप चुकीचं वागत आली आणि आता चुकीचं वागूही राहिली. तेव्हा काकू म्हणते की तू कुणाशी बोलतेस, तू विसरलीस का? तर अन्वी म्हणते की अजिबात नाही. तर लगेचच रागाने काकू म्हणते की अन्वी, तुझं हे अति होतंय बरं का. तर अन्वी म्हणते की हो, कारण आजी तू तसं वागतेच. अन्वी म्हणते की तुला जर माझ्या बोलण्याने एवढा त्रास होतो तर तू जे राघव मामा आणि सिम्माला जो त्रास दिला त्यामुळे त्यांना किती त्रास होत असेल. तेव्हा रागाने काकू अन्वीवरती हात उगारत म्हणते की अन्वी बस. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात पळत पळत रत्नाकर तिथे येतो आणि म्हणतो की काय करतेस वहिनी तू हे? तेव्हा रागाने काकू म्हणते की तू मला शिकू नकोस रत्नाकर, ही मला शिकवतेस, एवढी मोठी झाली काही. राजश्री म्हणते की वहिनी तुम्हाला त्रास होईल, मी तिला समजून सांगते, ती लहान आहे. तेव्हा रत्नाकर लगेचच अन्वीला तिच्या रूममध्ये जाण्यासाठी सांगतो. रत्नाकर म्हणतो की अन्वी आपण नंतर बोलू. तर अन्वी म्हणते की इथे सगळे म्हणतात की आपण नंतर बोलू, पण नंतर कोणी बोलतच नाही, हाच सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. इकडे आता मधू ही राघवला म्हणते की राघव, आजपर्यंत मी तुझ्यावरती खूप प्रेम केलं, मी जे काही वागले ते मनापासून वागले आणि खरंच माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मधू म्हणते की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कुणाला दाखवण्यासाठी तुझ्यावर प्रेम नाही केलं, खरंच माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तेही मनापासून. मधू म्हणते की माझ्या एवढं प्रेम तुझ्यावर सिंधूसुद्धा करू शकत नाही.
तर आता मधू म्हणते की माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे ना राघव, हे आज मी तुला सिद्ध करून दाखवणार आहे. घाबरू नकोस, मी तुझ्याकडे काही मागणार नाही. मधू म्हणते की राघव, तू तुझा निर्णय सगळ्यांसमोर सांगितला, पण आज मला कळलं की प्रेम हे मागून मिळत नसतं. मधू म्हणते की मुळात ते असावं लागतं आणि सिंधू आणि तुझी जोडी ही देवाने बनवली, तेव्हा तुमच्या दोघांच्या प्रेमाच्या आड येणारी मी कोण आहे? जेव्हा राघव, तुझ्या सुखातच माझं सुख असल्याचे आता मधू राघवला सांगते. त्यानंतर लगेचच मधू म्हणते की आपलं लग्न विधिवत पूर्ण झालं नाही, पण विनूच्या कस्टडीसाठी आपण ते केलं होतं. आणि लगेचच राणीने आता डिव्होर्स पेपर बनवलेले असतात, ते पेपर्स आता समोर धरत राणी म्हणते की राघव, हे आपले डिव्होर्स पेपर, मी याच्यावरती सही केली, तू सुद्धा सही कर आणि या नात्यातून मला मोकळं कर. तेव्हा राघव हा मधूकडे बघू लागतो. तेव्हा राघव ते डिव्होर्स पेपर हातात घेत मधूची माफी मागतो. तेव्हा मधू म्हणते की तू सॉरी का मागतोस मला, यात तुझी काहीच चूक नाहीये राघव. मधू म्हणते की इम्पॅक्ट आता तू सिंधूशी लग्न करू शकतो. तेव्हा राघव म्हणतो सिंधूने तर नकार दिलाय. तेव्हा मधू म्हणते की आपल्यामुळे सिंधूने नकार दिला असेल. मधू म्हणते की माझ्यापेक्षा तू सिंधूला जास्त ओळखतो ना, आणि सिंधूला तू काळजी करू नकोस, मीही समजावीन आणि गरज पडली तर मी घरच्यांशी सुद्धा बोलन, असे मधू बोलताच आता राघव म्हणतो की thank you Madhu, प्रत्येक गोष्टीत तू मला सपोर्ट केल्याबद्दल. मधू म्हणते की नवरा बायकोच्या अगोदर आपण चांगले मित्र आहोत, तेव्हा तुला ते सुद्धा नातं ठेवायचं नाही का राघव? तेव्हा राघव म्हणतो की मी तसं काहीच बोललेलो नाहीये. राघव म्हणतो की मधू, तू खूप माझी चांगली मैत्रीण होतीस आणि चांगली मैत्रीण राहणारही आहे. राघव म्हणतो की आपल्यातलं हे नातं कधीही बदलणार नाहीये मधू, लक्षात ठेव. तेव्हा लगेच राणी ही राघवला मिठी मारते. इकडे आता काकू ही राजश्रीला म्हणते की मुलाची जेवणं झाली का? तर लगेच राजश्री म्हणते की हो, ते जेवण करून वरच्या खोलीत गेले आणि कॅरम खेळतायत. तर तेवढ्यात मधू आणि राघव तिथे येतात आणि तिथे येऊन बसताच लगेच राजश्री म्हणते की राणी आणि राघव, तुमच्या दोघांमधले वाद मिटले ना, खरंच खूप बरं वाटतंय. राजश्री म्हणते की असेच एकत्र राहून आयुष्यभर खुश राहा, आम्हाला अजून काहीच नाही पाहिजे. तर लगेचच मधू म्हणते की आई, वाद नाही मिटले पण आमच्यातलं नातं संपलंय. तेव्हा काकू आणि राजश्रीला मोठा धक्का बसतो. रत्नाकर म्हणतो की राणी, तू काय बोलतेस? तर राजश्री म्हणते की अगं राणी, नवरा बायकोचं नातं एवढं तकलादू असतं का? मधू म्हणते की आई, नातं टिकवण्यासाठी त्यामध्ये प्रेम असावं लागतं आणि सगळ्यांना माहिती आहे की मी राघववरती प्रेम केलंय. मधू म्हणते की पण राघवच्या मनात माझ्याविषयी कधीच काही फिलिंग्ज नव्हत्या. मधू म्हणते की त्याने माझ्यावर कधीच प्रेम केलं नाही, त्याने फक्त सिंधूवरती प्रेम केलं. मधू म्हणते की मग तुम्हीच सांगा, हे असं नातं निभावण्यात काय अर्थ आहे? प्रेमाशिवाय नातं टिकवण्याला काहीच अर्थ नाहीये. लगेच हात करत काकू म्हणते की बस राणी, लग्न म्हणजे काय तुम्हाला पोरखेळ वाटतो का? काकू म्हणते की राघव, मला तुझा हा निर्णय अजिबात पटलेला नाहीये आणि तू राणीसोबत कशासाठी लग्न केलं होतं आठवतंय ना तुला? काकू म्हणते की आता तुम्ही एकटे नाही आहेत आणि आता तुम्ही विनायकचा विचार केलात का? त्याला काय सांगणार आहात तुम्ही? काकू म्हणते की राणी, मला सांग, हा निर्णय घेण्यासाठी राघवने तुला फोर्स केला ना? तर मधू म्हणते की नाही काकू, हा निर्णय सर्वस्वी माझा आहे. मधू म्हणते की तुम्ही बघताय ना, या लग्नामुळे कुणीच खुश नाहीये, ना राघव खुश आहे, ना मी खुश आहे, ना सिंधू. मधू म्हणते की मला फक्त एवढंच वाटतं की प्रेम करणाऱ्यांनी एकत्र यायला हवंय आणि म्हणून मी हा डिसिजन घेतला. काकू म्हणते की मला हे पटत नाही. तर मधू म्हणते काकू प्लीज मला समजून घ्या. मधू म्हणते की आमचं नातं टिकवण्यासाठी मी खूप प्रयत्न केलं, पण तुम्ही सगळ्यांनी बघितलं ना हे सर्व काय घडतंय. मधू म्हणते की ज्या व्यक्तींचं एकमेकांवरती प्रेम आहे त्या व्यक्तींनी एकत्र राहण्यापेक्षा ज्या व्यक्तींचं एकमेकांवरती प्रेम आहे त्यांनी एकत्र नाही राहावं का? सिंधू आणि राघव माझ्यामुळे वेगळे झाले तेव्हा मी त्यांना दोघांना एकत्र आणण्याचा निर्णय घेतल्याचे मधू आता काकूला सांगते. मधू म्हणते की काकू तुम्ही काही काळजी करू नका, जे काही मी करते ना ते पूर्ण विचार करूनच करते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राणी सिंधू कुठे आणि तुमच्या या निर्णयावर सिंधूचं काय मत आहे? तर आता इकडे सिंधू ही लाईट बंद करून तिच्या रूममध्ये असते आणि सिंधू म्हणते की बाप्पा तू हे माझ्यासोबत काय घडवतोयस, मी कुठला जरी निर्णय घेतला तरी तो सर्वांसाठी अवघड जाणार आहे. सिंधू म्हणते की मी राघवच्या प्रेमाचा जरी स्वीकार केला तरी सुद्धा हे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे आणि मी राघवच्या प्रेमाचा स्वीकार जरी नाही केला तरीसुद्धा त्याचा राघवला त्रास होणार आहे, तेव्हा मी काय करू बाप्पा, असे आता सिंधू ही स्वतःच्या मनाशी बोलत असते. तेव्हा मी कुणाच्याही सुखासाठी माझा स्वार्थ बघणार नाही, तेव्हा मी घेतलेला निर्णय बरोबर आहे ना बाप्पा, असे हात जोडून आता सिंधू बाप्पाला म्हणते. तेवढ्यात पाठीमागून मधू तिथे येत सिंधूला म्हणते की तू चुकीचा निर्णय घेतेस, जो आपल्यावरती प्रेम करतो त्याला कधीच दुखवायचं नसतं. तेव्हा सिंधू ही मधूकडे बघते. मधू म्हणते की काय विचार करते सिंधू, मी इथे आले म्हणून तुला शॉक बसला असेल ना? तर लगेचच सिंधू म्हणते की आज राघव जे काही वागले त्याबद्दल मला विचारायला आले असतील तर प्लीज मला त्रास देऊ नका. तेव्हा सिंधू म्हणते की तुमच्या दोघांच्या मध्ये येण्याचा माझा कधीच हेतू नव्हता. तर मधू म्हणते की मला माहिती आहे आणि असं का बोलते सिंधू तू? त्यानंतर आता लगेचच राणी ही तिच्या लग्नाची साडी आणि तिच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून सिंधूसमोर धरते आणि म्हणते की हे घे, यावरती फक्त तुझाच अधिकार आणि हक्क आहे सिंधू. तर लगेचच सिंधू म्हणते की मी त्यांच्याशी बोलते. तर लगेचच मधू म्हणते की राघवने मला त्याची बायको कधीच मानलं नाही, तेव्हा त्याची काहीच गरज नाही आहे सिंधू, आणि तुलाही चांगलं ठाऊक आहे. मधू म्हणते की राघवच्या प्रेमासाठी मी कायम प्रयत्न करत राहिले, पण मला त्यामध्ये कधीच यश आलं नाही आणि आज मी मान्य करते की मी हारले. मधू म्हणते की आणि मी हारले आणि तुमचं प्रेम जिंकलं सिंधू, तुला माहिती आहे का मी आणि राघव नवरा बायकोसारखे एकमेकांच्या बरोबर एका रूममध्ये राहत होतो. मधू म्हणते की मी राघवसाठी कायम मैत्रीण होते आणि यापुढे ही मैत्रीणच राहील. सिंधू म्हणते की तुम्ही विनूचा विचार करा आणि प्लीज हे लग्न मोडू नका.
लगेचच मधू म्हणते की माझं आणि राघवचं लग्न कधीच विधिवत पूर्ण झालं नाही. वेणूच्या कस्टडीसाठी आम्ही रजिस्टर लग्न केलं, पण नवरा बायकोच्या नात्यामध्ये आम्ही कधीच एकत्र आलो नाहीत. राघवने मला अगोदरच कल्पना दिली होती की हे लग्न आम्ही विनूच्या कस्टडीसाठी करतो आणि यामध्ये नवरा बायकोचं कुठलंही नातं असणार नाही, असे आता मधू सिंधूला सांगतात. सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मधूने राघवला डिव्होर्स पेपर देऊन सिंधूला त्यांच्या लग्नाचं सत्य सांगितलेलं आहे. तर आता राघव आणि सिंधू पुन्हा कसे नव्याने एकत्र येतात आणि एकमेकांच्या प्रेमात पडून लग्न करतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.